अकोल्यातील मूर्तिजापूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे, कारण लग्न अंतिम टप्प्यात पोहोचलेलं, पण फक्त नवऱ्या मुलाचा CIBIL स्कोअर, क्रेडिट स्कोअर कमी असल्यानं त्याचं लग्न मोडण्यात आलं. या घटनेवरून हे सिद्ध होतं की ज्याप्रमाणे बँका कर्ज देण्यापूर्वी एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती तपासतात, त्याचप्रमाणे आता कुटुंबियांनीही आपल्या मुलींसाठी वराची आर्थिक पार्श्वभूमी तपासण्यास सुरुवात केली आहे. खरं तर मूर्तिजापूरच्या दोन्ही कुटुंबांमध्ये लग्नाची चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होती. मुलगा आणि मुलगी एकमेकांना आवडायचे आणि लग्नाच्या उर्वरित औपचारिकतेबाबत दोन्ही कुटुंब सहमत होती. लग्न ठरणार असतानाच मुलीच्या मामानं अचानक मुलाचा CIBIL स्कोअर पाहण्याची मागणी केली. जेव्हा वराचा CIBIL स्कोअर तपासला गेला तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटलं. अहवालात असं दिसून आलं की मुलानं अनेक बँकांकडून कर्ज घेतलं होतं आणि त्याची आर्थिक परिस्थिती मजबूत नव्हती. हे पाहून मुलीच्या मामानं आणि कुटुंबियांनी लग्नाला नकार दिला. मुलीचे मामा म्हणाले, जर मुलगा आधीच कर्जबाजारी असेल तर आमच्या मुलीचं भविष्य कसं काय सुरक्षित असू शकतं? पूर्वी गोत्र, कुंडली, नोकरी आणि सामाजिक स्थिती यांसारख्या गोष्टी लग्नासाठी महत्त्वाच्या मानल्या जात होत्या, पण आता आर्थिक स्थिरता आणि CIBIL स्कोअर देखील एक महत्त्वाचा घटक बनलाय. ही घटक याची पुरावा आहे की आजच्या काळात केवळ नोकरी किंवा उत्पन्नच नाही, तर नातेसंबंधांमध्ये व्यक्तीची आर्थिक व्यवस्थापन क्षमता देखील महत्त्वाची ठरू लागली आहे. या घटनेमुळे समाजाला संदेश मिळतो की आर्थिक जबाबदारी केवळ बँकिंगसाठीच नाही, तर सामाजिक जीवनातही खूप महत्त्वाची बनली आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.